नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? प्रियंकाज रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत. पावभाजी म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. तसेच छोटा मोठा समारंभ असो व बड्डे पार्टी, पावभाजी हा सर्वांचा आवडीचा पर्याय आहे. पावभाजी तर आपण सर्वच जण बनवतो, पण पावभाजी बनवण्याची एक खास पद्धत आपण पाहणार आहोत की ज्यामुळे तुमच्या पावभाजीला अगदी छान अशी रेस्टॉरंटसारखी पावभाजी मिळते ना, तसंच टेक्चर येईल. आज आपण सर्वांच्या आवडीची अशी हॉटेलमध्ये मिळते किंवा गाड्यावर मिळते तशी चटपटीत आणि चमचमीत पावभाजी कशी बनवायची ते बघणार आहोत आणि दहा ते बारा जणांसाठी पुरेल असं परफेक्ट प्रमाण घेणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी सर्व भाज्या स्वच्छ निवडून व धुवून घेतलेल्या आहेत. तसेच मी येथे सर्व भाज्या कुकरमध्ये एकत्र शिजवून घेत आहे. भाज्या एकत्र शिजवल्यामुळे त्याची चव खूप छान लागते. येथे मी एक कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये मी प्रथम एक किलो बटाटे साल काढून बारीक चिरून घेतलेला आहे, ते कुकरमध्ये घालून घेत आहे. आता अडीचशे ग्रॅम फ्लॉवर चिरून टाकलेला आहे. तसेच एक वाटी सिमला मिरची, एक वाटी वाटाणा, साधारण पाच ते सहा टमॅटो चिरून घेतले आहेत. त्यानंतर एक वाटी चिरलेला गाजर व एक वाटी खिसलेले बीट. बीट मी येथे खिसून घेतलेला आहे, कारण तो लवकर शिजत नाही. खिसून घेतला की तो पटकन शिजतो. तसेच बीटामुळे भाजीला कलरही खूप छान येतो, त्यामुळे पावभाजी करताना बीट अवश्य घालावा. आता आपल्या कुकरच्या पाच सहा शिट्ट्या झाल्या आहेत. तसेच भाज्यांचा शिजवल्यामुळे त्या भाज्यांचा सुगंध येत आहे, त्यामुळे समजते की आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहेत. आता इकडे कुकर गार होईपर्यंत आपण आपला मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये दोन चमचे बटर घेतलेले आहे व त्यात मी दोन चमचे तेल घातलेले आहे. तेल व बटर चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये मी मध्यम आकाराचे सहा कांदे बारीक चिरून घेतले आहेत, ते घालून भाजून घेऊयात. कांदा सतत सगळीकडून हलवत भाजत राहायचा. येथे कांदा पटकन भाजण्यासाठी त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं, कांदा पटकन भाजला जातो, त्याला वेळ लागत नाही. कांदा भाजत असताना इकडे कुकरची वाफ गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता भाज्या किती छान शिजवल्या गेलेल्या आहेत. आता आपण त्यांना स्मॅशरने छान स्मॅश करून घेऊया. आपल्या भाज्या छान स्मॅश करून झालेल्या आहेत. तसेच आता इकडे कांदाही छान भाजून घेतलेला आहे. आता आपण कांद्यामध्ये दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया.
ते परत दोन मिनिटे छान भाजून घेऊयात. येथे आपली पेस्ट छान भाजली गेली की त्यामध्ये मी दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. या मिरची पावडरमुळे काय होते, भाजीला लालसर कलर येतो. आता यामध्ये दोन चमचे पावभाजी मसाला घालून परत दोन मिनिटे परतून घेऊयात. आता मस्त मसाले भाजले गेल्यामुळे खमंग असा सुवास सुटलेला आहे, बघू शकता तुम्ही. मसाला छान भाजला गेला व त्याला तेलही छान सुटलेले आहे. आता आपण यामध्ये स्मॅश केलेली सर्व भाजी टाकून घेऊयात व ती भाजी छान मसाल्यांसोबत मिक्स करून घेऊया. आता इथे भाजी थोडी घट्ट वाटत असल्यामुळे मी भाजीचे भांडे धुवून ते पाणी इथे आवश्यकतेनुसार टाकलेले आहे. आता मिक्स केल्यावर यामध्ये मी परत एक चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. मसाला वरून घातल्यावर भाजीला वास खूप छान येतो. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातले आहे व शेवटी भरपूर अशी कोथिंबीर. बघा भाजी किती छान दिसत आहे व कलरही किती छान आलेला आहे. आता आपली भाजी तयार आहे. अशा पद्धतीने व या प्रमाणामध्ये भाजी केल्यावर ती रेस्टॉरंटपेक्षाही छान मस्त बनते. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व माझ्या या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.